दंगल होणार असं वाटतं?
100% दंगल होणार. हे सरकारच करून आणणार. हे ना ते कारण पुढे करून सरकार दंगा करत.
कोर्टात बरेच दिवसापासून तुमच्याकडून दाद दाद मागितली जात होती ट्रम्पेट बद्दलची, तुम्हाला दाद दिली कोर्टाने आणि तो चिन्ह फ्रीज करण्यात आलाय. एका अर्थाने एक आनंदाची, दिलासाची बाब.
दिलासा म्हणतात.
आम्ही खरं तर आमच्या दृष्टीने 50% दिलासा आहे, तर आम्ही हे चिन्ह काढूनच टाका अशी मागणी केली, म्हणजे हे ठेवूच नका.
ट्रम्पेट.
खरं तुतारी हे नाव चुकीचंच होतं, कारण का एका निवडणूक ह्याच्यावरती दोन नावाची, एकाच नावाची दोन चिन्ह असूच शकत नाही. एक तुतारी आणि दोन तुतारी असे असू शकत नाही. एक जागा गेली ना आमची त्याच्यामुळे, आमचं साताऱ्याची जागा गेली.
दुसरं असं, हे सरकार वाघनखांच्या माध्यमातून पुन्हा हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करतंय. खरं तर हे वाघनख खरे ते खोटे अजून कोणीच ते सांगू शकत नाहीये. पुन्हा साताऱ्याला जाऊन ते सगळं चाललंय.
पहिली गोष्ट, या सरकारकडे आता भावनांशी खेळण्याशिवाय काहीही राहिलेलं नाही.